जय महाराष्ट्र मित्रांनो, आज बघा आपण बघतोय सिल्वर मायक्रोचा चार्ट आणि तारीख आहे आठ दहा दोन हजार चोवीस. बघा इथून मार्केट आठ तारखेला ओपन झालं तर इथे लास्ट कॅन्डल बनवली. लास्ट कॅन्डल बनवल्यानंतर आपण पहिल्यामध्ये पहिल्या ट्रेडमध्ये एंटर केलं, त्याचा आपण दीडशे पॉईंटचे स्टॉप लॉस ठेवला आणि टार्गेट ठेवलं अडीचशे पॉईंटचं. त्याच्यामध्ये बघा आपल्याला अकरा वाजून नऊ मिनिटांनी आपला टार्गेट अचीव्ह झालेला आहे. त्याच्यानंतर बघा इथे पुन्हा अजून तोच प्रोग्राम बनलेला आहे अकरा वाजून अठरा मिनिटांनी. अकरा वाजून अठरा मिनिटांनी इथे एंट्री केल्यानंतर आपल्याला इथे तुम्ही बघू शकता किती पॉईंटचा स्टॉप लॉस दिलेला आहे. आणि कॅल्क्युलेशन करतो प्राइस रेंज बघा, याच्यामध्ये बघा नाईन्टी सिक्स शंभर पॉईंटचा स्टॉप लॉस दिला आहे. त्याच्यानंतर बघा इथे तिसरा ट्रेड निघाला. ट्रेड बघा अकरा वाजून तीस मिनिटाची लास्ट कॅन्डल होती, तिने अकरा वाजून तेहतीस मिनिटाच्या कॅन्डलनी त्याला ब्रेक केलेला आहे आणि आपण अकरा वाजून छत्तीस मिनिटाला तिथे एंट्री घेतलेली आहे. एंट्री घेतल्यानंतर लगेच बघा आपल्याला आठशे नऊशे पॉईंट कमीत कमी इथे आपल्याला हजार पॉईंटची त्यांनी रॅली दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा चौथ्या ट्रेडमध्ये सिल्वरच्याच इथे आपण ट्रेड घेतला, लास्ट कॅन्डल घेतली. लास्ट कॅन्डल घेतल्यामुळं याचा फुल व्हॉल्यूम काढल्यामुळं आपण काय केलं, रिव्हर्सलचा वेट करायचा आहे आपल्याला. इथे फुल व्हॉल्यूमनी काढलं नाही तर रिव्हर्सलचा वेट करण्याची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर पहिल्या ट्रेडमध्ये सुद्धा तसंच झालं, रिव्हर्सलची काही वेट करण्याची आवश्यकता नाही आहे. याच्यामध्ये फुल व्हॉल्यूमनी काढल्यानंतर रिव्हर्सलची वेट केला आपण आणि त्याच्यानंतर बघा इथून आपल्याला याच्यामध्ये समथिंग तेरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी आपला काय केलं, स्टॉप लॉस हिट केला. त्याच्यामध्ये एकशे पंचवीस पॉईंट आपले घेतले. त्याच्यानंतर बघा तेरा वाजून एकावन्न मिनिटाची कॅन्डल बनली. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डलने आपल्याला काय केलं, ब्रेक केला. ब्रेक केल्यानंतर बघा इथून आपल्याला आपला ट्रेड बनला. ट्रेड बनल्यानंतर आपल्याला किती पॉईंट दिले, याच्यात टू फिफ्टी पॉईंट दिले बघा. त्याच्यानंतर हा कितवा ट्रेड आहे आता, पहिला एक दोन तीन झाले ट्रेड, चार पाच ट्रेड. पाचव्या ट्रेडमध्ये बघा काय झालं, फुल बॉडीने कापलेला आहे. इथे एंटर केलं आपण. एंटर केल्यानंतर काय झालं, तिथे आपला रिव्हर्सल झाला, म्हणजे स्टॉप लॉस हिट झाला. किती पॉईंटचा, पंच्याहत्तर पॉईंटचा स्टॉप लॉस घेतला आपण. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर बघा इथे अं पंधरा वाजून एकवीस मिनिटांनी कॅन्डल बनवली, पंधरा लास्ट कॅन्डल, आणि त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डलनी त्याला ब्रेक केलेला आहे. तर आपण इथे ट्रेड घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला किती पॉईंट्स मिळाले, एकशे अठरा पॉईंट्स मिळाले. टार्गेट आपलं ही ग्रीन लाईन आहे, प्रायमरी टार्गेट. त्याच्यानंतर इथे बघा इथे आपण काय केलं, एंटर केलं. एंटर केल्यानंतर काय झालं, जे आपलं टार्गेट होतं ग्रीन लाईनचं ते टार्गेट आपल्याला अचीव्ह करून दिलं. म्हणजे किती पॉईंट मिनिमम दिले त्यांनी, एकशे सहासष्ट पॉईंट दिले.
मिनिमम त्यांनी शंभर पॉईंट एकशे वीस पॉईंट दिले. आणि त्याच्यानंतर बघा इथे काय झालंय, इथे मी हे डिलीट करतो. त्याच्यानंतर हे बघा इथे क्रॉस पॅटर्न बनवलेला आहे. बघा इथे क्रॉस पॅटर्न बनवलेला आहे. आपण इथे एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यानंतर लगेचच बघा एकशे एक्क्याऐंशी पॉईंटचे टार्गेट चालू आहे. तर आपण मिनिमम दोनशे अडीचशे पॉईंटचं टार्गेट आपल्याला इथं प्लेस करायचं आहे. तर हा लाईव्ह ट्रेड आहे सिल्वर मधला. ठीक आहे, तर आपण क्रूड ऑइल सुद्धा बघून घेऊ आज. हे बघा क्रूड ऑइल, क्रूड ऑइल मध्ये बघा इथे एंट्री झाली आपली सोळा वाजून लास्ट कॅन्डल बनवली सोळा वाजून एकोणचाळीस मिनिटाची. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डल त्याला ब्रेक केलं, इथे एंट्री घेतली आपण आणि आपल्याला एकोणतीस चाळीस पॉईंट त्याच्यामध्ये मिळालेले आहेत. अजून कुठे आहे का ट्रेड? हे बघा इथे एंट्री मिळाली आपल्याला आणि आपल्याला मिनिमम त्यांनी अठ्ठावीस पॉईंट दिले. इथे पण एंट्री मिळाली, मिनिमम आपल्याला अठ्ठावीस पॉईंट दिले याच्यामध्ये. इथे बघा इथे आपल्याला एसएल घ्यावा लागला, किती पॉईंटचा, सात पॉईंटचा. त्याच्यानंतर बघा इथे किती वाजताची कॅन्डल आहे, अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाची लास्ट कॅन्डल आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डलनी कापलेलं आहे, रिव्हर्सल येऊ द्या. आणि इथे बघा तीस पॉईंट मिळालेले आपल्याला. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आणि तुम्हाला हाच प्रोग्राम ट्वेंटी नाईन शिक शिकण्यासाठी तुम्हाला क्लास जॉईन करावा लागेल. माझा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर तीस सत्तेचाळीस एकोणपन्नास. या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.